सप्रेम नमस्कार. कायद्याच्या कार्यशाळेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करत येत आहे. आज कायद्याच्या कार्यशाळेमध्ये आपण पाहणार आहोत समरी ट्रायल. समरी ट्रायल म्हणजे काय? म्हणजेच फौजदारी खटल्याची एक अशी प्रक्रिया ज्यात खटल्यात खूप कमी वेळामध्ये आणि जलद गतीने खटला चालवला जातो, ज्यामध्ये न्यायालयाला साक्षीदाराची सविस्तर नोंदणी करणे किंवा लांब चौकशी करणे बंधनकारक नसते. या खटल्यामध्ये शिक्षा कमी असते किंवा फक्त दंड आकारला जातो. अशा प्रकारच्या प्रोसिजरला समरी ट्रायल म्हटलं जातं. नवीन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता म्हणजे बी एन एस एस खाली आता चोरी, दंगामस्ती, अनधिकृत प्रवेश, अपमानास्पद बोलणे, शांतभंग, गुन्हा करण्याची प्रवृत्ती करणे, सरकारी कर्मचाऱ्याला कामात अडथळा आणणे इत्यादी लहान मोठे गुन्हे येतात. बी एन एस एस मध्ये जी प्रक्रिया आहे ती पूर्वी जशीच्या तशी सीआरपीसी मध्ये होते, पण सीआरपीसी मध्ये असलेल्या प्रक्रियेमध्ये थोडेफार फरक करून बीएनएस मध्ये ती प्रक्रिया. तर सीआरपीसी मध्ये ही प्रक्रिया कशी होती याचा आपण थोडक्यात अभ्यास करूया. तर कलम एक दोनशे साठ ते दोनशे पासष्ट यामध्ये पहिल्यांदा समरी ट्रायल कंडक्ट केली जात होती. कलम दोनशे साठ या कलमामध्ये कोणतेही न्यायाधीश किंवा मॅजिस्ट्रेट समरी ट्रायल चालवू शकत होता आणि कोणत्या गुन्ह्यासाठी हा खटला चालवू शकतो हे नमूद केलेले आहे. दोनशे एकसष्ट या कलमानुसार उच्च न्यायालयाने एखाद्या द्वितीय श्रेणीच्या मॅजिस्ट्रेटला समरी ट्रायल चालवण्याचे अधिकार कसे द्यायचे त्याबद्दलची माहिती दिलेली आहे. कलम दोनशे बासष्ट या कलमामध्ये समरी ट्रायलमध्ये पाळली जाणारी प्रक्रिया आहे, ज्यामध्ये जास्तीत जास्त तीन महिन्याच्या शिक्षेची तरतूद पूर्वी होती. कलम दोनशे त्रेसष्ट व दोनशे चौसष्ट यामध्ये खटल्याच्या नोंदी कशी करायची याबद्दलची तरतूद आहे. पुढे हीच तरतूद बी एन एस एस मध्ये सुधारितपणे घेतली गेलेली आहे. बी एन एस एस च्या दोनशे एकोणऐंशी ते दोनशे अठ्ठ्याऐंशी यामध्ये समरी ट्रायलच्या तरतुदी दिलेल्या आहेत. त्यापैकी दोनशे एकोणऐंशी या कलमामध्ये बी एन एस ने समरी ट्रायलसाठी पात्र असलेल्या गुन्ह्यांच्या यादीत वाढ केलेली आहे. या खटल्यामध्ये अधिक गुन्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. कलम दोनशे एक्क्याऐंशी नुसार समरी ट्रायलमध्ये दंडाची कमाल मर्यादा दहा हजार रुपयापर्यंत वाढवली आहे, जी सीआरपीसी मध्ये अत्यंत कमी होते हे आपण पाहिलेले आहे. कलम दोनशे ब्याऐंशी मध्ये बीएनएस मध्ये इलेक्ट्रॉनिक माध्यमाद्वारे व्हिडिओ कॉन्फरन्सिंग समरी ट्रायल घेण्याची तरतूद केली आहे. त्यामध्ये खटला जलद आणि लवकरात लवकर चालवता येऊन संपू शकतो. कलम दोनशे पंच्याऐंशी या कलमामध्ये बीएनएस मध्ये समरी ट्रायल मध्ये शिक्षा सुनावण्याची मुदत ही तीस दिवसाची दिलेली आहे, ही सीआरपीसी मध्ये नव्हती. थोडक्यात समरी ट्रायल हा अत्यंत महत्वाचा भाग आहे आणि तो महत्वाचा भाग आज आपण अभ्यासलेला आहे. नवीन कायदा बी एन एस एस च्या दोनशे एकोणऐंशी ते दोनशे अठ्ठ्याऐंशी या कलमांतर्गत समरी ट्रायल येत आहे. तर आज आपण त्याचा थोडक्यात अभ्यास केलेला आहे.